काय राव, एक एक दाखवायचा अलीकडे नाही राहू दे उभं.
आडवा घेऊ का? आडवा घेऊ का? हं.
नमस्कार मित्रांनो, आज पाणी शोधण्याचा आपला शेवटचा दिवस, म्हणजे पाणी शोधण्याची एक सांगता म्हणून आपण आज शेवटचा लाईव्ह या ठिकाणी कोणतं गाव आहे, धुळ्यामध्ये घेत आहोत.
नमस्कार.
विश्वनाथ.
तर ताईंनी बरेच प्रयत्न केलेत पाण्यासाठी. आता नऊशे किती फूट बोर केलाय?
नऊशे नऊशे
पस्तीस, नऊशे पस्तीस.
नऊशे पस्तीस. जर नशिबामध्ये जे काही घडणार आहे ते घडत असतं, त्यामुळे हरून न जाता प्रयत्न करणं हे महत्त्वाचं आहे. आणि आज या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडे पाणी आहे, परंतु ज्याच्याकडे आहे तो दुसऱ्याला वाटत नाही, दुसऱ्याला देत नाही. आणि एक उदाहरण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला द्यायचं आहे की ज्याच्याकडे आहे त्याला कोणाला द्यावं वाटत नाही, ते स्वतःच मोठं व्हावं वाटतं. बाकीचे जे काही लहान असतील, म्हणजे एक झाडाचं उदाहरण तुम्हाला द्यायचं आहे, लहान झाडाला मोठं झाड मोठं होऊ देत नाही. आणि एक निसर्गाचा नियम आहे, जी मोठी झाडं झाली ती वाऱ्यानं पडतात, परंतु खूप काही ती मोठी होत नाहीत. आणि यामध्ये काहीतरी एक दैवी शक्ती या पृथ्वीतलावर आहे आणि या निसर्गामध्ये आहे, या सांगण्याचा प्रयत्न या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मला सर्वांना करायचा आहे. तर जसं आपण सोयाबीन पेरतो, बियाणं हा मालक आणत असतो आणि त्याची काळजी घेणारे म्हणजे हे मायबापच असतात. बाप बियाणं आणतो आणि जसं काय एक नवरा बायको असतात, बियाणं आणल्यानंतर त्या शेतीतली जी मशागत आहे त्याची बायको करत असते. तसं या निसर्गामध्ये मानवाचं बियाणं टाकणारा तो एक बाप वरती बसलेला आहे आणि त्याला पोसण्याचं काम ही धरती करते. आता ज्यानं बियाणं टाकलंय त्यामध्ये रोगीट बियाणं उगवलं की त्यामध्ये त्याला बाहेरून हा रोग लागला, हे शोधणं सुद्धा महत्त्वाचं आहे. माझं उद्दिष्ट एकच आहे, सर्वांनी सुधरावं, चांगलं वागावं. आणि आज त्या देवाला सुद्धा राग येतोय की किती प्रयत्न केले तरी हे लोक सुधरत नाहीत. जसं तुम्ही कुठलंही पीक अगोदर या क्षेत्रामध्ये टाकलं, शेतीमध्ये टाकलं, अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये कुठलंही फवारणी नियंत्रण न करता ते त्या ठिकाणी येतं, कारण त्यावर येणाऱ्या किडी त्यावेळेला ॲक्टिव्ह नसतात, परंतु त्या पिकाचा ज्या वेळेला उद्रेक होतो त्यावेळेला त्यामागे येणारे रोग आणि किडी, त्यावर होणारा खर्च हा खूप होतो. जसं तुम्ही सोयाबीनचं पाहिलं असेल की त्यावरती आता चक्री भुंग्याचं प्रमाण एवढं झालंय की चक्री भुंगा कुठल्याही औषधानं कव्हर होत नाही. आणि तसं माणसाचं आहे, ज्या या माणसाला जो रोग लागलाय त्यामुळे मानव जात आणि या निसर्गासुद्धा नष्ट होईल जर ही लोकं सुधारली नाही. मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं असेल नाशिकचा कांदा फेमस आहे, टोमॅटो फेमस आहे, प्रत्येक बाजारपेठ नाशिकमध्ये आहे. परंतु कोणी असं म्हणत नाही की या नाशिकच्या माती माती फेमस आहे.
जो कांदा उगलाय तो नाशिकच्या मातीत उगलाय, तो मातीने पोचलाय, फक्त तुम्ही त्याची रखवाली केली. एवढं मला तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून सांगायचंय. मित्रांनो, दहा एकर शेती आहे, कार मेकॅनिक आहे आणि माझ्याकडे पोट भरण्या एवढे पैसे आहेत. माझ्या कपड्यावरून असं जायचं नाही की मी हे पाणी शोधण्यासाठी फिरतो किंवा पैसे कमवण्यासाठी फिरतो. एक दुसऱ्यासाठी चांगलं काम करावं आणि शेतकऱ्यांना पाणी मिळावं हाच एक उद्देश मनामध्ये घेऊन मी फिरत होतो. आणि काल शरद माझ्यासोबत होता गाडीवाला. आम्ही हॉटेलला जेवलो, लॉजवर न जाता मला एक शेतामध्ये झोपावंसं वाटतं, म्हणजे लॉजवर झोप झोप येत नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यासोबत गेलो. अक्षरशः त्याच्या वरांड्यामध्ये झोपलो, तो घरामध्ये झोपला. मी झोपलो नाही, तीन तास जा त्याच्या बाहेर बसलो, त्याच्या घरचं पाणीसुद्धा घेतलं नाही. आणि शरदला फोन लावला, सकाळी पाच वाजता आम्ही आमच्या कामाला निघून आलो. कुठलाही पाहुणा आला तो देवासमान असतो, एवढं तुम्हाला आज या लाईव्हमध्ये सांगायचं होतं. बऱ्याच गोष्टी आहेत.
याचे नाव
ताईंना आपण बोर पॉईंट दिला या ठिकाणी आज.
नाव सांगा ताई तुमचं.
दादा.
राजेंद्र दिगंबर पाटील, विश्वनाथ, धुळं.
गाव? श- जिल्हा धुळे, तालुका धुळे का जिल्हा तालुका.
धुळा तालुका धुळा. हो.
ताई तुमचं नाव?
आशाबाई राजेंद्र पाटील.
याच्या अगोदर पाणी एक बोर फेल गेला होता ना नऊशे पस्तीस.
हा, नऊशे पस्तीस एक फूट केलेला आहे.
आता पंजाबराव तुम्हाला या ठिकाणी पॉईंट दिला.
हा, आम्ही व्हिडिओ पाहिला होता
हो.
हां,
या दादांचा, त्यामुळे त्यांना फोन लावून बोलवलं.
आता मित्रांनो, आपण जवळपास नव्वद टक्के सक्सेस ड्राय भागामध्ये सुद्धा कमवलं आहे. काही ठिकाणी अपयश आलं ते आपल्यामुळं आलं असा दोष देणारे लोक सुद्धा असतील. एखाद्या ठिकाणी आमची सुद्धा चूक झाली असेल. आता शेवटी माणूस चुकीचा पुतळा आहे पुतळा आहे, परंतु चुका सुधरवणं ही काळाची गरज आहे. त्या पद्धतीने आम्ही काम केलंय आणि पॉईंट इकडे विहिरीच्या बाजूला दिलंय.
पॉईंट कुठे दिला तुम्ही? हे खोदलेलं त्याच्या समोर आहे ना?
हम्म हम्म. आई बाबाचं एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर माझ्या भावानं सुसाईड केलंय. जो साठ हजार रुपये स्टार्टिंग त्याला पेमेंट होतं गव्हर्नमेंट जॉबला, तरीसुद्धा माझी माई आई मला अडवत नाही बाहेर जाण्यासाठी. बाबा नेहमी अडवतात की जाऊ नको, रागावतात. तसं या काळ्या आईचं आहे. तो वरती वरती जो आपला बाप बसलाय त्याला ज्या दिवशी राग येईल त्या दिवशी कोणाचं काहीच चालणार नाही. धन्यवाद.
स्टॉप करा त्याला.